नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या खोल चर्चा या चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. महाराष्ट्रात आणखी एक राजकीय भूकंप. काँग्रेसचा बडा नेता अनेक आमदारांसह भाजपमध्ये प्रवेश करण्याची दाट शक्यता. नेमकं काय आहे प्रकरण, या संदर्भात आज आपण खोलवर चर्चा करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. काँग्रेसचे दिग्गज नेते आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. अशोक चव्हाण यांनी आपल्या आमदारकीचा देखील राजीनामा दिल्याची चर्चा सुरू झाली आहे. अशोक चव्हाण यांच्यासोबत 11 आमदार देखील भाजपमध्ये जाणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. अशोक चव्हाण यांना भाजपकडून मंत्रिपदाची ऑफर असल्याचं देखील कळतंय. अशोक चव्हाण यांना सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्रिपद मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तरीही या संदर्भात तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे, हे कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. आणि खोल चर्चा या चॅनलवरचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.